नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जोड मोतीपासून महिरप आणि तोरण बनवणार आहोत. जे आपण जोड मोती आपण वापरू शकत नाही आहेत कुठं, तसे फक्त ते जोड मोती वापरून आपण बनवलेले आहे. तर थोडं वेगळा बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत हे असे जोड मोती घेतलेले आहेत मी. जेव्हा आपण बनवत असतो लडमध्ये असे जोड मोती असतात जे आपण वापरू शकत नाही सिंगल मोती म्हणून, तर आपण हे सगळे जोड मोती काढून ठेवले होते अगोदरच वेगळे. आणि पांढरे सहा नंबरचे मोती तंगूस घेतलेला आहे, कात्री आणि सुई घेतलेली आहे. आपण हे जोड मोती पण सहा नंबरचेच मोतीचे घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण तंगूसमध्ये आठ मोती घेतलेले आहेत आणि आठ मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आता परत ह्या सगळ्या मोतीमधून परत एकदा आपण सुई तंगूस काढणार आहोत, म्हणजे तो गोल व्यवस्थित तयार होईल. आता ह्या महिरपमध्ये आणि तोरणमध्ये आपण फक्त जोड मोतीच वापरलेले आहेत, लाल मणे लाल कलरचे, पांढरे मोती नाही, फक्त लाल कलरचे जोड मोती वापरलेले आहेत. आता हे आठ मण्यांचं गोल तयार करून घेतलं आपण. आता इथं हे जोड मोती दोन घालायचे, म्हणजे एकच जोड मोती घेतलेले त्याच्यामध्ये दोन असतात. आता इथं तीन पांढरे मोती घ्यायचे. अतिशय सोपा आणि सुंदर आहे हे महिरप. परत जोड मोती घ्यायचे, दोन मोती घ्यायचे. आता इथं पण आठ मण्यांचं गोल तयार करायचं आहे, म्हणजे दोन जोड मोतीचे दोन आणि तीन आपण साधे मोती घातलेत, अशी आठ मणी झालेले आहेत. हे आठ मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आहे, इथं घेतली आपण. आता इथं पण घेताना सुरुवातीला जोड मोतीच घ्यायचा आहे आणि परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. जर आपण हे जोड मोती तोडून घेतले तर ते त्याचा कलर निघू शकतो, म्हणून आपण शक्यतो जोड मोती वापरायचेच नाही आहेत तोडून. त्याच्यासाठी आपण हे असं वेगळं प्रकारचं महिरप बनवलेलं आहे. आता परत ह्या दोन लाल मोतीमधून सुई काढली आपण. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता परत इथं जोड मोती घेतला एक आणि परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि परत ह्या दोन लाल मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची आहे. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. तर इथं पण तसंच करायचं आहे, जोड मोती घ्यायचा आणि परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. परत ह्या दोन लाल मोतीमधून सुई काढायची. आता हे चार आपण पाकळ्या केलेल्या आहेत, अजून एक पाकळी करूया आपण. तर परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं परत दोन मोती घालायचे, एक जोड मोती घालायचा म्हणजेच दोन मोती आणि परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत.
परत ह्या दोन जोड मोतीमधून सुई काढायची. अशी आपण पाच पाकळ्या केलेल्या आहेत. आता आपल्याला हे पूर्ण करायचं नाही आहे, फक्त पाच पाकळ्याच केलेत आपण. आता पुढचं करताना आपण सुई ह्या दोन लाल मोतीमधून काढायची आणि परत पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता हे जो अर्धा गोल आपण केलेला आहे तेवढाच ठेवायचा आहे. आता परत पुढचा करायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी एक पांढरा मोती घ्यायचा, परत एक जोड मोती घ्यायचा आहे, परत एक पांढरा मोती आणि परत एक जोड मोती घ्यायचा आहे आणि परत एक पांढरा. अशी इथं पण आठ मण्यांचाच गोल तयार होणार आहे. आणि परत त्याच पांढऱ्या मोतीमधून जो मधला पांढरा मोती आहे त्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे हे दुसरा जो अर्धा गोल बनवतोय त्याची ही पाकळी तयार केली आपण. आता पुढे परत ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घेऊया आपण. त्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि इथं आता सात पांढरे मोती घ्यायचे आहेत परत, कारण आपण हे दुसरा अर्ध गोल बनवतोय. इथं सात मोती घेतले आपण पांढरे आणि हा जो आहे खालचा जो तो आठवा मोती. असे आठ मण्यांचं परत गोल तयार केलेला आहे. आता आपल्याला हे पाकळी वरच्या बाजूनी करायची, खालच्या बाजूनी काय करायचं नाही आपल्याला, म्हणून ही सुई वरच्या बाजूनी घ्यायची आपण. आता परत ह्या ह्या सगळ्या मोतीमधून सुई काढून परत पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घेऊया, कारण सगळे पाकळ्या एकाच साईडला बनवायचेत आपल्याला. परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता इथं परत एक जोड मोती घ्यायचा आणि तीन पांढरे मोती घ्यायचे आणि परत ह्या दोन मोती पां दोन लाल मोतीमधून सुई खालच्या बाजूनी काढायची. आता परत पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता परत इथं घेताना एक जोड मोती घ्यायचा, परत तीन पांढरे मोती घ्यायचे आणि परत ह्या दोन मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दोन मोतीमधून घ्यायची सुई. आता इथे एक जोड मोती घेतला, परत तीन पांढरे मोती घ्यायचे. आता ह्या ह्याला आपण पाच पाकळ्याच करायचेत आपल्याला, फक्त पाकळ्या सगळ्या एकाच बाजूनी यायला पाहिजे. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई, परत एक जोड मोती घ्यायचा. इथं चार पाकळ्या झालेत, आता ही पाचवी करायची आपल्याला आणि परत तीन पांढरे मोती घ्यायचे.
तर परत ह्या दोन मोतीमधून सुई काढायची. आता हे दोन अर्धगोल झालेत आपले. आता परत तिसरं करताना परत ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. पाकळ्या सगळ्या एकाच बाजूने यायला पाहिजे आहेत, मगच डिझाईन चांगली दिसणार आहे ती. तर परत पुढच्या दोन मोतीमधून घेतली सुई. आता हे तिसरं चालू करताना सुरुवातीला पाकळी बनवायची आपल्याला, पहिली कशी बनवली तशीच. तर पण करताना एक पांढरा मोती, दोन एक जोड मोती घेतला, परत एक पांढरा मोती आणि परत एक जोड मोती घेतला आणि परत एक पांढरा मोती. म्हणजे प्रत्येक गोल हा आठ मण्यांचाच आहे, त्यामुळे डिझाईन चुकणार नाही. तुम्ही करताना व्यवस्थित बघून घेत जावा. आता हे तिसरं तिसऱ्या फुला अर्धगोलची पाकळी बनवली आपण. आता आता हा गोल बनव बनवण्यासाठी आपण सुई पांढऱ्या मोतीपर्यंत घेऊन जाऊया. तर घेतली. आता इथं परत सात पांढरे मोती घ्यायचे, म्हणजे इथं आठ मण्यांचं गोल तयार होईल. आणि परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता हे तिसरं बनवताना पण तसंच करायचं आहे आपल्याला. वरच्या बाजूला पाकळ्या यायचेत म्हणून ह्या सगळ्या मोतीमधून काढून सुई घ्यायची. आणि असे आपण दोन अर्धगोल केलेले आहेत. असं तुम्हाला आता किती साईज आहे तुमचं तोरण करायचं असेल तर दरवाजाच्या तोरणाप्रमाणे किंवा म ताटाच्या महिरपसाठी. आता इथं मी सोळा हे अर्धगोल घेतलेले आहेत, कारण ताटाला व्यवस्थित बसतं हे. असं पूर्ण करून घेतलेलं आहे आपण. आता ह्याच्या पुढे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तुम्ही नुसतं असं जरी महिरप ठेवलं तरी चालणार आहे, ते पण छान दिसतं. पण आपण पुढची डिझाईन बनवूया थोडी आता वेगळी. आता सुई आपण आता हे तीन पाकळ्या आहेत त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घेतलेली, इथं सुई घेतलेली आहे आपण. ह्याच्या पुढच्या ह्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घेतली इथं. आता इथं पण जोड मो मोतीच घ्यायचा आहे, एक जोड मोती घ्यायचा आणि परत ते चार पांढरे मोती घ्यायचे. आता हे चार मोती घेतल्यानंतर जो शेवटचा खालचा मोती आहे त्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि इथं चार मण्यांचं चौकोन तयार करून घ्यायचं आहे आणि परत एक जोड मोती घ्यायचा. आणि इथं घालताना मात्र हे एक दोन तीन हे तिसरा मोती सोडून चौथ्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता परत हे पुढच्या मोतीमध्ये तसंच घ्यायचं आहे, हे तिसऱ्या पाकळीच्या ह्या ह्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई काढायची. आता इथं पण दोन एक जोड मोती घ्यायचा, परत चार पांढरे मोती घ्यायचे. अतिशय छान आणि अगदी उठावदार दिसतं हे महिरप किंवा तोरण. शक्यतो महिरप म्हणून छान दिसतं हे, पण तोरण म्हणून पण तुम्ही वापरू शकता देवघरासाठी ते. आता परत इथे एक जोड मोती घ्यायचा आहे आणि इथून चौथ्या मोतीमधून सुई काढायची.
आता परत पुढच्या ह्याला पण तसंच करायचं आहे. ह्या मोतीमधून सुई काढायची तिसऱ्या पाकळीच्या पुढच्या मोतीमधून आणि इथं परत एक जोड मोती घ्यायचा आहे, कारण देवघर लहान असतं त्यामुळे ही डिझाईन त्याला सूट होणार आहे. दरवाजाला फक्त थोडं अजून थोडं डिझाईन पुढे वाढवावं लागेल तुम्हाला जर तोरण वापरायचं असेल तर. आता परत ह्या खालच्या मोतीमधून सुई काढायची पांढऱ्या आणि इथं चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे आणि परत इथं एक जोड मोती घालायचं आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकता. आता इथून चौथ्या मोतीमध्ये घालायचं, कारण शक्यतो लडमध्ये आपण जेव्हा मोती घेतो तेव्हा त्याच्यामध्ये जोड मोती असतोच. ज जोड मोती जर आला तर तुम्ही सगळे जोड मोती एकत्र करून ठेवा आणि मग अशा प्रकारे तुम्ही हे महिरप किंवा तोरण बनवू शकता. तर परत चार मोती घेतले इथं आपण. तर परत इथं चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे, परत जोड मोती घालायचं आहे. आता आपण हे पूर्ण असं पूर्ण महिरप आपण हे सगळं ह्या डिझाईननी विणून घेऊया पूर्ण. अशा प्रकारे हे सुंदर अशी डिझाईन दिसते ही. हे पूर्ण आपण विणून घेऊया, इथंपर्यंत आपण करून घेऊया. तर आता सुंदर असे हे महिरप किंवा तोरण हे देवघराला अतिशय सुंदर आणि छान दिसतं हे महि तोरण आणि किंवा तुम्ही हे महिरप म्हणून पण दोन्ही प्रकाराने तुम्ही हे वापरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. अशा प्रकारे सुंदर असं हे महिरप तयार केलेलं आहे आपण, किंवा तोरण तुम्ही दोन्ही प्रकाराने वापरू शकता. तुम्ही हे वेगवेगळ्या कलरमध्ये बनवू शकता. अतिशय सुंदर दिसतं हे, ताटाभोवती पण अगदी भरीव वाटतं हे महिरप. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.